मित्रांनो, जिल्ह्यात प्रायोगिक तत्वावर बांबू लागवड योजना राबविण्यात येत असून शेतकऱ्यांना हेक्टरी 6,90,000 रुपयांचे अनुदान मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल वाढत असून कृषी आणि सामाजिक वनीकरण विभागामार्फत पावसाळ्यात शेतीच्या बांधावर आणि जमिनीवरही 952 हेक्टरमध्ये 5,85,000 रुपये लावण्यात येणार आहेत. राज्य शासनाने गेल्या वर्षीपासून बांबू लागवडीसाठी नवीन योजना आणली आहे. या अंतर्गत सातारा आणि लातूर या दोन जिल्ह्यांची निवड प्रायोगिक तत्वावर करण्यात आली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना एक हेक्टरसाठी 6,90,000 रुपये अनुदान दिले जात आहे. हे 3 वर्षासाठी मिळणार आहे. या बांबू लागवडीचे अनेक फायदे सांगण्यात आले आहेत. यामध्ये हे झाड लावल्यानंतर 40 वर्षापर्यंत उत्पन्न देते. यासाठी पाणीही देण्याची गरज नसते. तसेच बांबूपासून अनेक वस्तू बनतात. बांबूला चांगली बाजारपेठही उपलब्ध आहे. त्यामुळे बांबू लागवडीतून शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळणार आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून ही बांबू लागवड सुरू आहे. यासाठी शेतकऱ्यांना पैसे देण्याची गरज नाही. आता कृषी आणि सामाजिक वनीकरण विभागानेही बांबू लागवडीसाठी रोपे तयार केली आहे. पाऊस सुरू झाल्यानंतर 5,85,000 बांबू रोपे लावण्यात येणार आहे. शेतीची बांध आणि जमीन तसेच माळरानावरही रोपे लावली जातील. 1300.